या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला paper bomb किंवा paper popper बनवून दाखवणार आहे. तर आता बघा, हा ए फोर साईजचा पेपर आहे आणि त्याचे मधोमध एक अशी घडी घाला. अशा पद्धतीनं पुन्हा एकदा उघडा, मधोमध घडी पडलेली आहे. त्यानंतर पुन्हा जिथे मध्ये घडी आहे तिथे असा पेपर ठेवा. पुन्हा एक घडी घाला. घातली आहे बघा, पुन्हा एकदा दाखवतो. आता पुन्हा एकदा डायरेक्ट एक घडी घाला. आणि इथे एक घडी घाला. आता याच्या मधोमध अशी फोल्ड करा. लहान मुलांना paper bomb खूप आवडतो. अशा पद्धतीनं बघा बनला आहे. त्यानंतर पुन्हा या बाजूला घ्या आणि हा हा हे जे टोक आहे या बाजूचं त्याला पकडायचं आहे आणि इथे पकडायचं आहे आणि खाली सरकवायचं आहे.
अशा पद्धतीनं बघा. आणि आता उडवायचा आहे किंवा वाजवायचा आहे. पुन्हा सुरू करण्यासाठी पुन्हा डबल घडी घाला, पुन्हा असाच ठेवा, परत वरती टोकाला पकडून इथे खाली घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा असा वाजवायचा आहे.